फक्त मौज मजा करण्यासाठी पुणे शहरात दुचाकी चोरणाऱ्याला फरासखाना पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून तेरा गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई नेहरू चौक भाजी मार्केट येथे करण्यात आली. खंडू दिलीप चौधरी, वयवर्ष तेवीस, मुक्काम पोस्ट निटूर, साधनाथ मंदिराशेजारी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. फरासखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारंवार वाहन चोरीच्या घटना घडत आहेत. या पार्श्वभूमीवर तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार वैभव स्वामी, प्रवीण पासलकर, समीर माळवदकर, संदीप कांबळे हे वाहन चोरीच्या अनुषंगाने सीसीटीव्ही कॅमेरे तपासत होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये वाहन चोरी करताना मिळता जुळता व्यक्ती भाजी मार्केट येथे आल्याची माहिती पोलीस अंमलदार समीर माळवदकर यांना मिळाली. पथकाने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने फरासखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रविवार पेठ, नेहरू चौक, भाजी मार्केट, मंडई परिसरातून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसेच चोरलेल्या दुचाकी मूळगावी ठेवल्याचे सांगितले. पोलिसांनी तेरा दुचाकी जप्त करून गुन्हे उघडकीस आणले. आरोपीने फरासखाना येथे सात, कोथरूड येथे दोन, चतुशृंगी येथे एक, विश्रामबाग पोलीस ठाण्यातील तीन असे एकूण तेरा गुन्हे उघडकीस आले. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त रुक्मिणी गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, पोलीस निरीक्षक गुन्हे अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार रिजवान जिनेरी, समीर माळवदकर, राकेश क्षीरसागर, प्रवीण पासलकर, वैभव स्वामी, सुमित खुट्टे, संदीप कांबळे, मेहबूब मोकाशी, प्रमोद मोहिते, गणेश आटोळे, शशिकांत ननावरे, तुषार खडके, अजित शिंदे यांच्या पथकाने केली आहे.
गेल्या काही दिवसापासून फरासखाना पोलीस हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीच्या तक्रारी खूप वाढल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही योग्य तो गुन्हे पथकाचे अधिकारी, अंमलदार यांच्यासोबत सापळा लावलेला होता आणि दर ज्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण आहे तिथल्या सी सी फुटेज बघता आम्हाला एक संशयित इसम आढळून आला होता चोरीच्या अनुषंगानं. त्याच्यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करून आमचं गोपनीय काम चाललं होतं. दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी असाच एक संशयित इसम सकाळी आम्हाला नेहरू चौकामध्ये फिरताना आढळला आणि त्या गोपनीय बातमीच्या अनुषंगानं आमचे तपास पथकातील पोलीस हवालदार समीर माळवदकर आणि त्यांचं पथक तिथे गेलं होतं. त्या अनुषंगानं त्याला ताब्यात घेतलं असता त्याला सखोलपणे चांगले नाविन्यपूर्ण त्याच्याकडनं अधिक माहिती घेता त्यांना पोलिसांकडील चालू वर्षातील गुन्हा रजिस्टर नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार चो चोवीसमधील चोरी झालेली गाडी ही चोरल्याची कबुली दिल्याने त्यास नमूद गुन्ह्यात अटक केली. माननीय न्यायालयात त्यात हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी भेटल्याने त्याच्याकडे अजून सखोलपूर्वक आणि नाविन्यपूर्ण चांगली तपासणी करता चौकशी करता त्यानं पोलीस ठाणेकडील जवळपास सात मोटरसायकल चोरीचा गुन्हे ओपन करून दिले आम्हाला. शिवाय यासोबत विश्रामबाग पोलिसांचे तीन गुन्हे, चतुर्शिंग पोलिसांचा एक गुन्हा आणि कोथरूड पोलिसांचे दोन गुन्हे असे एकूण तेरा गुन्हे त्याचं लातूर जिल्ह्यातील मूळगाव निठूर येथे आहे. त्याने त्या शेतात त्याच्या झो शेतातल्या झोपडीमध्ये घरामध्ये अशा इथून चोरून नेलेल्या गाड्या ठेवल्या होत्या. त्या तपास पथकाच्या मार्फत आम्ही त्या तेथील स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या नमूद गाड्या ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनवर इकडे आणलेल्या आहेत आणि जवळपास तेरा गुन्हे त्यांच्याकडून ओपन केले आहेत आणि नमूद गुन्ह्यातल्या गाड्या नमूद गुन्ह्यात त्यामध्ये जप्त केलेल्या आहेत. सद्यस्थितीत तसं काय निदर्शन झालं नाही. तो एकटाच सगळे कामं करत होता. लोकांच्या गर्दीच्या वेळी ज्या चुकून लोकांच्याकडनं गाड्याला चाव्या राहतात तो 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 वॉश करायचा आणि ते गाडी सुरू करून घेऊन जायचा. त्यामध्ये त्याची मोडच फक्त अशीच होती की कुठला गाडीचा लॉक वगैरे काय तोडायचं वगैरे काय हे हे नव्हतं किंवा त्याला मास्टर की वगैरे असा पण काही प्रकार नाही आहे. चौकशीमध्ये असंच निष्पन्न झालं की तो गाडीला आपण समजा काही ठिकाणी कुठं मार्केटला लोक गा एखाद्या दुकानात जातात किंवा भाजी वगैरे घेतात तर त्या गर्दीमध्ये गाडीला चावी तशीच राहते. हा तेवढंच नजरेत ठेवायचं आणि गाडी तिथून काढून काढायची.